पाकिस्ताननं फतेह 1 क्षेपणास्त्र पाडलं. पाकिस्तानचा भारतावरती फतेह 1 क्षेपणास्त्राचा मारा अयशस्वी. हरियाणातल्या सिरसा इथे पाकिस्तानी फतेह 1च्या भारताच्या बराककडनं वेध. भारताच्या सरफेस टू एअर मिसाईल बराकची धमाकेदार कामगिरी. पाकिस्तानचा युद्धादरम्यान स्वतःच्याच नागरिकांशी क्रूर खेळ. भारतावरती क्षेपणास्त्र डागण्यासाठी स्वतःच्याच नागरी वस्त्यांचा वापर. भारताने नागरी वस्त्या लक्ष्य केल्या असं रडगाणं गाण्यासाठी क्रूर खेळ. पाकिस्तानच्या सियालकोटमधील लुनी इथला दहशतवादी तळ पूर्णपणे उद्ध्वस्त. बीएसएफच्या पोस्टवरनं लुनी तळावरती भारताचा तुफानी मारा. अनेक दहशतवादी ठार झाल्याची माहिती. जम्मूजवळ भारतीय लष्कराने पाकिस्तानचा लष्करी आणि दहशतवादी तळ केला उद्ध्वस्त. पाकिस्तानी लष्कराकडनं जिथून ड्रोन लॉन्च करण्यात येतात तो तळही बेचिराख. सियालकोटचा हवाई तळ भारताकडनं उद्ध्वस्त. लाहोरमधून नागरी विमानांच्या आडून पाक हल्ले करत होता. काल पाकिस्तानने सियालकोटमध्ये स्वतःचाच ड्रोन पाडला. घबराट उडालेल्या पाकिस्तानने केला सेल्फ गोल आणि स्वतःचाच महागडा ड्रोन पाडण्याची पाकिस्तानची हास्यास्पद कामगिरी. कच्छ सीमेवरती भारतीय सुरक्षा दलांनी पाकिस्तानी ड्रोन पाडलं. सीमा क्षेत्रामध्ये दिसलेल्या 4 पैकी 1 ड्रोन पाडण्यात यश. गुजरातच्या कच्छ सेक्टरमध्ये पाकिस्तानचा हल्ला अयशस्वी. L-70 air defence गनचा वापर करून स्फोटकं नष्ट करण्यात भारतीय सैन्याला यश. संरक्षण अधिकाऱ्यांची माहिती. कच्छमधल्या गांधीनगरजवळील आदिपूर इथे काही काळापूर्वी एका ड्रोनला निष्क्रिय केलं. राजस्थानच्या पोखरणमध्ये पाकचा ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न. भारतीय लष्कराकडनं चोख प्रत्युत्तर. पाकचं ड्रोन हवेतच नष्ट. पंजाबमधल्या फिरोजपूरमध्ये ड्रोन पडून आग लागली. ड्रोन पडल्यामुळे एकाच कुटुंबातले 3 जण जखमी. पाकिस्तानकडनं भारतीय नागरी वसाहतीमध्ये लक्ष्य करण्यात आलं. पाकिस्तानच्या 3 एअरबेसजवळ हल्ला झाल्याची माहिती. रावळपिंडी, रफिकी आणि त्याचबरोबर चकवालमधल्या मुरीद एअरबेसवरती भारताकडनं हल्ला, लष्कराने पुष्टी केली. पाकिस्तानच्या लाहोरमध्ये पुन्हा मोठा स्फोट. औद्योगिक क्षेत्रामध्ये स्फोट. भूज शहराजवळ पाकचे 3 ड्रोन पाडण्यात आले. हवाई संरक्षण यंत्रणेने हवेतच ड्रोन पाडल्यावरती लाईव्ह व्हिडिओही समोर. पाकिस्तानच्या सरगोधा हवाई तळावरती भारताचा हल्ला. सरगोधा हवाई तळाचं स्फोटामध्ये मोठं नुकसान झाल्याची माहिती. गुजरातमध्ये सुद्धा पाकिस्तानचे 6 ड्रोन्स पाडले. पाकचा हल्ला यशस्वीरित्या परतवून लावण्यामध्ये भारताला यश. हरियाणातल्या सिरसा एअरबेसवरती पाकिस्तानचा हल्ल्याचा प्रयत्न. हल्ला भारताने हाणून पाडला. भारत पाक संघर्षामध्ये चीननंतर तुर्कस्तान, इराणची लक्तर वेशीला. इराण बनावटीचा फतेह 1 क्षेपणास्त्र भारताकडनं जमीनदोस्त. पाकिस्तानकडनं भारताच्या हवाई हद्दीत घुसून हल्ला. शाळा, सामान्य लोक, नागरी वस्त्यांवरती पाकिस्तानचे भ्याड हल्ले. पाकच्या हल्ल्यांना भारताकडनं चोख प्रत्युत्तर. भारत पाकिस्तान तणाव वाढला. एलओसीवरती भारत आणि पाकमध्ये चकमक सुरूच.
अखनूर जम्मू रोडजवळ स्फोटकांचे अवशेष सापडले आणि यावेळी स्फोट होऊन रस्त्यावरती खड्डा पडला. स्फोटानंतर समोरच्या विजेच्या खांबाचेही नुकसान. राजस्थानच्या जैसलमेरमध्ये संशयास्पद वस्तू सापडल्याची स्थानिकांची माहिती. सकाळी झालेल्या स्फोटानंतर क्षेपणास्त्रासारखी वस्तू आढळली. भारतीय सैन्याने पाकचा हल्ल्याचा कट उधळून लावला. राजस्थानमधल्या लखुलीजवळ 10 आरपी गावातल्या शेतामध्ये आढळले क्षेपणास्त्राचे तुकडे. पाककडनं पहाटे 1:45 वाजता पंजाबमधल्या हवाई तळांवरती हल्ले. भारताच्या हवाई तळांवरील हॉस्पिटल्सना लक्ष्य केलं आणि पाकशाही लष्करी तळांवरती हल्ले करत भारताकडनं प्रत्युत्तर. पाकिस्तान सातत्याने करतंय नागरी वस्त्यांना लक्ष्य. जम्मूवरच्या बक्षीनगरमध्ये घर कोसळलं. पाकिस्तानी हल्ल्यात घरांचं नुकसान. जम्मूच्या लालजन परिसरामध्ये स्फोटानंतर एका प्रक्षेपणाचे काही भाग कोसळले. स्फोटानंतर परिसरामध्ये ढिगाऱ्याचं साम्राज्य. jammu kashmirमध्ये सतत होणाऱ्या स्फोटांमुळे घरं आणि मालमत्तेचं नुकसान. पाककडनं सतत कुरापती सुरूच. पाकनं अनेक फेक न्यूज पसरवल्या. भारतीय तळांवरच्या हल्ल्यांसंबंधी पाककडनं दिशाभूल. पाकचे खोटे दावे भारताने फेटाळले. अमृतसर छावणीवरती पाकिस्तानचे ड्रोन्स. भारतीय लष्कराची एक्स पोस्ट. पहाटे 5 वाजता अमृतसर छावणीवरच्या हल्ल्याचा प्रयत्न उधळला. भारतीय लष्कराने जारी केले कारवाईचे फोटो. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील रहीम यार खान एअरबेसवरती भारतीय क्षेपणास्त्रांचा हल्ला. भारतीय सैन्याकडनं झालेल्या हल्ल्यामध्ये धावपट्टी उद्ध्वस्त. धावपट्टीला मोठं भगदाड. पंजाबच्या गुरुदासपुरामध्ये पाकिस्तानकडनं काल रात्री गोळीबार. काही भागामध्ये मोठं नुकसान. भारत पाकिस्तान युद्धादरम्यान बनासकाठा सीमेवरती 10 ते 12 ड्रोन्स आढळले. संशयास्पद ड्रोन्स दिसल्यानंतर भारताकडनं कारवाई. भारताकडनं पाकमधल्या 26 ठिकाणांवरती हल्ले. ताबा रेषेवरती दोन्ही देशातला संघर्ष वाढला. पाकमधल्या विमानतळावरती भारताचा जोरदार हल्ला. पाकिस्तानच्या 28 दहशतवाद्यांना भारताकडनं कंठस्नान. भारतामध्ये घुसखोरीचा प्रयत्न असतानाच खात्मा केला. राजस्थानचं बारमेर सुद्धा स्फोटांनी हादरलं. पहाटे 5:15 वाजता बारमेरमध्ये स्फोट. काश्मीरमधल्या बारामुलाच्या बांडी भागामध्ये पाकिस्तानच्या हल्ल्यामध्ये नागरी वस्तीचं मोठं नुकसान. अनेक दुकानं उद्ध्वस्त. पाकिस्तानकडनं वारंवार नागरी वस्त्यांना लक्ष्य केलं जात असल्याचं निदर्शनास. अमृतसरमधला ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न पाकिस्तानने हाणून पाडला. हवेतच नष्ट केला ड्रोन. माफ करा, पाकिस्तानने नाही, पाकिस्तानचा हल्ल्याचा प्रयत्न भारताने हाणून पाडला. अमृतसरच्या उपायुक्तांचं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन. रेड अलर्ट जारी करण्यात आला असून सर्वांनी काळजी घेण्याची विनंती. होशियारपूर जिल्ह्यामधल्या संदार गावाजवळच्या शेतामध्ये भारतीय सैन्याने नष्ट केलेला ड्रोन आढळला. यावेळी कुठलीही जीवित किंवा वित्तहानी नाही.
पाकिस्तानकडनं भारतावरती क्षेपणास्त्र हल्ल्याचे प्रयत्न सुरूच. फतेह 1 क्षेपणास्त्राद्वारे पाकिस्तानचा भारतावरती मारा. पाकिस्तानच्या क्षेपणास्त्र हल्ल्यामध्ये भारताच्या हवाई तळांना लक्ष्य. राजौरीमध्ये हल्ल्यात जम्मू काश्मीरचे प्रशासकीय अधिकारी मृत्युमुखी. पाकिस्तानने केलेल्या गोळीबारामध्ये जिल्हा विकास आयुक्त राजकुमार थप्पा यांचा मृत्यू. मुख्यमंत्री ओमर अब्दुल्लांनी वाहिली श्रद्धांजली. विस्थापित कुटुंबांसाठी बारामुल्ला गुरुद्वाराने दरवाजे उघडले. गुरुद्वाराकडनं सर्व धर्मियांना आश्रय आणि लंगर तसंच सीमेवरील तणावपूर्ण परिस्थितीमध्ये विस्थापितांना आश्रय देत शांतीचा संदेश. चिनाब नदीवरील सलाल धरणाचे 5 दरवाजे उघडले. पाकिस्तानची जलकोंडी करण्याचा प्रयत्न. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर केदारनाथला जाणारी हेलिकॉप्टर सेवा स्थगित. पुढील आदेश येईपर्यंत हेलिकॉप्टर सेवेला स्थगिती. देशातील 32 विमानतळं 15 मे पर्यंत बंद राहणार. वायुसेनेकडनं नोटीस जारी. श्रीनगर, अंबाला, अमृतसर, चंदीगडसह अन्य सीमा भागातल्या अन्य विमानतळांच्या बाबतीमध्ये सुद्धा बंद राहणार असल्याची माहिती. भारत पाकिस्तान तणावामुळे एम्स भुवनेश्वरने सर्व प्रकारच्या सुट्ट्या रद्द केल्या. स्टेशन रजेसह सर्व प्रकारच्या रजा रद्द. एम्स भुवनेश्वरचा मोठा निर्णय. रेल्वे स्टेशनवरती कुठल्याही प्रकारच्या संशयास्पद वस्तू सापडल्यास त्याला हात लावू नये आणि अशा बेवारस वस्तू आढळल्यास 139 वरती RPF railway पोलिसांना सतर्क करावं, रेल्वे प्रशासनाची सर्वसामान्यांना सूचना. दाल सरोवरामध्ये सुद्धा आढळले क्षेपणास्त्रांचे अवशेष आणि या अवशेषांचं फॉरेन्सिककडनं सध्या तपास सुरू. सर्व नागरिकांनी घरात सुरक्षित राहावं, अनावश्यक घराबाहेर पडू नका, कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका, कच्छच्या जिल्हा प्रशासनाचं आवाहन. भारत आणि पाकिस्तान सीमा भागामध्ये प्रवास करू नका, अमेरिकेच्या नागरिकांना सूचना, स्वतःच्या नागरिकांना सूचना. संघर्षग्रस्त भागामध्ये असतील तर सुरक्षित स्थळी जाण्याचाही सल्ला. CDS Anil चौहानांनी घेतली राजनाथ सिंगांची भेट, दोघांमध्ये महत्त्वपूर्ण चर्चा झाल्याची माहिती. अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांचा पाकिस्तानी लष्कर प्रमुखाला फोन, परराष्ट्र मंत्री मार्को रुबियोंशी असीम मुनीर यांच्याशी फोनवर चर्चा. पहलगाम हल्ल्याचा G7 देशांकडून निषेध, भारत आणि पाकिस्ताननं संयम राखावा, G7 देशांचं आवाहन. दोन्ही देशातील नागरिकांबाबत चिंता व्यक्त केली आणि शांततापूर्ण मार्ग काढण्याचा सल्ला दिला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.